नमस्कार मित्रांनो, मराठीबरोबरच हिंदी चित्रपटसृष्टीत आपल्या कामाची छाप पाडणारे आघाडीचे लोकप्रिय कलाकार श्रेयस तळपदे. चौदा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी अभिनेते श्रेयस तळपदे यांना हृदयविकाराचा झटका आला होता. Welcome to jungle या चित्रपटाच्या शूटिंग दरम्यान हा प्रकार झाला. त्यानंतर त्यांच्यावर एन्जिओप्लास्टी करण्यात आली. त्यानंतर श्रेयस यांनी बराच काळ विश्रांती घेतली. पुन्हा त्यांनी दैनंदिन काम करायला सुरुवात देखील केली. मात्र पुन्हा अभिनेते श्रेयस तळपदे यांच्यासोबत एक गंभीर प्रकार घडला. अभिनेते श्रेयस तळपदे यांच्या नि-, ना-, निधनाची बातमी वाऱ्यासारखी व्हायरल झाली व यावेळी अभिनेते श्रेयस तळपदे यांच्या मृत्यूची सोशल मीडियावर प्रचंड चर्चा देखील झाली. मात्र या झालेल्या प्रकाराबद्दल श्रेयस तळपदे यांनी स्वतः एक मुलाखत देऊन खुलासा केला की हे फारच दुर्दैवी आहे आणि मी सुखरूप आहे. त्यांनी सांगितलं की ही बातमी कळताच अनेक हितचिंतकाचे मला फोन आले व त्यांना मी सुखरूप असल्याचं सांगितलं. मात्र या बातमीचा त्यांच्या कुटुंबावर खूपच वाईट परिणाम झाला होता. दरम्यान अभिनेते श्रेयस यांच्या प्रकृती व कामाबद्दल बोलायचं झाल्यास त्यांची प्रकृती सध्या ठणठणीत असून ते पुन्हा मनोरंजन विश्वात सक्रिय झालेले आहेत. तेव्हा मित्रांनो, आपल्या तारांगण या यूट्यूब चॅनलतर्फे आघाडीचे अभिनेते श्रेयस तळपदे यांना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.